तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ताडकळस शिवरस्त्याच्या उद्घाटनवेळी दगडफेक, सरपंचासह दोघे जखमी. नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी शिवरस्त्याचे उद्घाटन करताना त्यांच्यासमोरच शेतकऱ्यांमध्ये तुंबळ दगडफेक. दोन जणांवर ताडकळस पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. शेतातील पांदन व शिवरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी शासनाच्या वतीने महाराज्यस्व अभियान राबवण्यात येते. या अभियानात ताडकळस महातपुरी शिवारात शिवरस्ता प्रशासनाने मोकळा केला होता. या रस्ता कामाचे उद्घाटन करण्यात आले, परंतु चुकीच्या पद्धतीने रस्ता मोजण्याच्या कारणावरून नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी यांच्या समोरच शेतकऱ्यांची तुंबळ हाणामारी झाली. आरोप या घटनेत सरपंचासह दोघे जखमी झाले आहेत. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील बाजारपेठ काही काळ बंद होती. या बा या शिवारात गट क्रमांक सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी व महातपुरी शिवारात गट क्रमांक साठ, चौसष्ट, पासष्ट या गटातील शेतकऱ्यांनी ये जा करण्यासाठी असलेल्या शिवरस्त्यावर अतिक्रमण झाले. याची तक्रार प्रशासनाकडे करण्यात आली. वरिष्ठ कार्यालयात दावे प्रतिदावे करण्यात आले. या प्रकरणात प्रशासनाने घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला. शेतातून शिवरस्ता असल्याने असल्याचे सांगितले. गंगाखेड उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार माधव बोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, मंडळ अधिकारी संजय काकडे, तलाठी मेहराज पठाण यांच्या हस्ते नारळ फोडून शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी उद्घाटन आले उद्घाटन झाले. मात्र सूर्यकांत विठ्ठलराव अंबोरे, बालासाहेब उर्फ बबलू सूर्यकांत अंबोरे यांनी शिवरस्ता चुकीच्या पद्धतीने मोजल्याचे सांगितले. यामुळे दोन गटातील शेतकऱ्यांमध्ये वाद होऊन दगडफेक झाली. पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे यांनी घटनास्थळी धाव घेत वातावरण शांत केले. दगडफेकीत मोहनराव रंगनाथ होनमोने जखमी झाले. सरपंच गजानन अंबोरे, शिवराम घाळगीर हे देखील जखमी झाले. या प्रकरणी रंगनाथ होनमने यांच्या फिर्यादीवरून सूर्यकांत अंबोरे, बालासाहेब उर्फ बबलू अंबोरे यांच्यावर गुन्हा गुन्ह्याची नोंद झाला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख यांनी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे तपास करत आहेत.
मौजे ताडकळस येथे महाराजस्व अभियान हे महसूल प्रशासनाच्या वतीनं ठेवण्यात आलं होतं. त्यात जो रस्ता चौदा तारखेला खुला करण्यात आला होता त्यामध्ये आज रोजी जे त्या दिवशी डिमार्केशन होऊ शकलं नव्हतं ते भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणून आपण वीस फुटाचा रस्ता देण्याचे या अभियानांतर्गत ठरले होते. त्या अनुषंगाने माननीय एस डी ओ साहेब, माननीय तहसीलदार साहेब, मी, आमचे मंडळ अधिकारी, आमचे तलाठी व भूमी विभागाचे अधिकारी इथं हजर होते. त्याचप्रमाणे संबंधित अर्जदार गरजा व शेतकरी पण त्या ठिकाणी हजर होते. परंतु ह्या ठिकाणी दुर्दैवाने जो प्रकार झाला, मारहाणीचा आणि दगडफेकीचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगाने जे वातावरण दूषित झालं, त्या, त्या अनुषंगाने जे आज तुम्ही इथं सर्वजण जमलात ते खरोखर दुर्दैवी आहे. आणि यापुढे असा प्रकार होऊन आपली जे सामाजिक शांतता आहे ती भंग व्हायला नाही पाहिजे. ह्याकरिता आम्ही माननीय पी आय साहेब यांच्या बोलवण्यावरून जो प्रकार आमच्या समोर घडला तो शक्तीवर आणि जो सत्य खरा आहे तो आम्ही आता सरांना इथं मी माझे मंडळ अधिकारी व तलाठी आम्ही सत्य जे असेल ते सांगणार आहे व नियमानुसार जो तुमचा रस्ता आहे जो आदेशाप्रमाणे असेल तो निश्चित त्यावर जे पोलीस प्रोटेक्शनमध्ये कारवाई होईल याची ग्वाही देतो.
लवकरात लवकर.
लवकरात लवकर होईल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.